त्यांना म्हणजे अर्धा लिटरचं दूध निघतं शेलवाटाला 1 लिटर.
हा, घोडी, कुत्री, कोंबडी सगळे आहे आमच्याकडे. साधारण सकाळी 6 वाजता उठतो.
नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आठवले. आता आमच्या कोकणामध्ये शेतावरची सगळी कामं झालेली आहेत, कडधान्य वगैरे काढून झालेलं आहे आणि इथे आता शेतावरती बकऱ्या बसवल्या जातात. तर इथे आपल्याबरोबर आता मल्हारी धनगर आहेत आणि त्यांचं हे एक बिराड आहे. तर हे काय इथे बिराडावरती ते काय जेवण खावण जे काही त्यांचं असेल, त्यांचा सगळा दिनक्रम हा इथे शेतातनं चालू होतो. हे जेजुरी या ठिकाणून आलेले आहेत. तर तुम्ही आता जे तिकडनं आलेले आहेत, तर तुमची दिवसाची सुरुवात वगैरे कशी काय होती ते बिडा?
ह्या असे दिवस काढीत काढीत येतो आम्ही इकडे. आता इकडे ह्या गावात म्हणजे इकडच्या गावात म्हणजे कसं आहे की 8 महिने इकडेच असतो कोकणामध्ये.
8 मध्ये कोकणामध्ये.
हा, आणि 4 महिने गावी गावी जातो.
तिकडे काय शेती वगैरे करत असेल ना तुम्ही?
हो, शेती वगैरे करतो. बकऱ्या आता 200 आहेत.
200 बकरे आहेत, म्हणजे अशी 2-3 बिराड असतील तुमची ना?
हा.
म्हणजे अशी एकजूट असेल तुमची.
एकजूट आहे. हे कोंबड्या, कुत्री, घोडी असं आहे.
ते घोडी वगैरे म्हणजे तुम्हाला वाहतुकीला वगैरे उपयोगी आहे.
हा, हे बघ घोडी.
घोड्यांचा वापर वगैरे काय होतो?
वापर म्हणजे हे आपलं हे घेऊन जायचं बाजार दिसताना.
हा, म्हणजे जे काय आणलेलं असेल बरोबर ते सामान ते घोड्यांबरोबर घेऊन जाता.
हा. आपलं खाणं आपलं ती घेऊन जायचं.
घेऊन जातो. म्हणजे एका शेतात दुसऱ्या शेतात तुम्ही
हा, नाही म्हणजे वाटाणे बी चालत म्हणलं तरी तसंच चालत जात.
म्हणजे थोडंफार वाहतुकीचं वगैरे ते काम करतात.
हा हा.
आणि कोंबडी वगैरे पाळतात, त्याचं कसं काय म्हणजे?
हे कुरावडी ते घोड्यावर बांधायची.
घोड्यावरती बांधतात.
हा.
आणि मग ती घोड्यावरती बसून इकडे येतात.
हा, संरक्षण ते म्हणजे जनावरा जुनवराचं ह्याचा सगळं संरक्षण करण्यासाठी कुत्र बाळगलेलं असतं.
त्या कोण आहेत तुमच्या बरोबर आहेत त्या?
हे सुनबाई लागते.
हे सुनबाई लागतात.
हा.
तुमचं काय नाव?
सोनाली सुखदेव बरकट.
तुम्ही किती वर्ष काय इकडे येतात?
झालं बरेच वर्ष पहिल्यापासूनच, म्हणजे सासू सासरे.
वाढ वाढला बसलं.
म्हणजे लहानपणापासून तुम्ही हे बरोबर येता आई वडिलांबरोबर.
हा.
हो, आता जेवण आता परत अंधार झाल्यावर दिसत नाही ना काय.
हा, म्हणजे आधी जेवण करून
हो, आता दिवस आहे तोपर्यंत आपलं करून घ्या.
पाणी वगैरे काय नदीवर आणत असेल ना?
पाणी नदीवर नाही तर कुठं पाणी आहे तेव्हा?
नाही.
2-4 घोडे आहेत आणि हे आम्ही कोकणात येतो नेहमीच.
हे
वाढ वाढला बसणं आणि हे आपलं चित्र. हे आपल्या पोटासाठीच आम्ही येतो.
पोटासाठी येतात तुम्ही, म्हणजे एवढं सगळं तुम्हाला मग आता शेतकरी जर तुम्हाला इथे शेतामध्ये बसायला सांगत असेल मग त्याचं कसं काय तुमचं काय असतं?
हा. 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 काय आपल्याला देतात 100-200 रुपये रातीला.
एका रात्रीचं.
हा.
आणि मग ते बकरे तुम्ही शेतामध्ये बसवतात, त्याचा मग शेतकऱ्याला काय फायदा?
हा. खत होतं ना त्याचा.
म्हणजे ते लेंडी खत होतं.
हा, लेंडीचा मुतारीचा खत होतो.
त्यामुळे कडधान्य वगैरे चांगले येत म्हणजे जे पीक आहे ते चांगलं येतं.
हा, सगळं म्हणजे हा हा हा, भात कडधान्य हे चांगलं येते. साधारण सकाळी 6 वाजता उठतो.
6 वाजेपर्यंत सकाळी उठता.
हा, 6 वाजता उठला ना मग तिथनं आपलं हे रुटीन चालूच, कराडा पाजायची आणि बारकी पिल्लं हे ती पाजायची, पुन्हा आणखीन आंघोळ वगैरे करायचं, जेवण खावण करायचा.
हा.
तिथनं पुढे 10 वाजता उठायचं आणि मग ही बकरी फिरवाय न्यायची.
फिरवायला नाही.
हा, रानात.
आता ह्या गावाला त्या गावाला कुठं चणीकाना असेल तिथं फिरवायची.
तिकडे हा, तिकडे ओला का भेटेल तिकडे जायचं.
हा हा, शेतातनच काय गावल ते.
हा, शेतामध्ये काय असेल.
हा, शेतामध्ये काय चाराची हिरबळ फिरवायची
हा
हा,
आणि संध्याकाळची परत 6:30 7 वाजता न्यायची. आमची कुत्री सोबत असते, कुत्री पण असते रानात आमच्याबरोबर.
हा, घोडी कुत्री कोंबडी सगळे आहे आमच्याकडे.
सगळे बरोबर असतात.
हो हो, सगळे.
हा
म्हणजे अख्खा बिराड घेऊनच तुम्ही इकडे येता,
हो, कुटुंब असतं.
हा हा, अख्खं कुटुंबच असतोय.
कुटुंब घेऊन तुम्ही कोकणामध्ये येता आणि
हा,
हो,
मग ते त्याच्यावर तुमचं
आणि 8 महिने काढून
चालतं.
8 महिने काढून
परत जातात.
हा, 8 महिने काढून.
जातो. ते बकरी.
तिकडं काय नाही ना, तिकडे चालतं का पुढं?
हा चालेल.
पुढं चालत.
हा हा, तशी शूटिंग चालू.
एवढे सगळे बकरे तुमच्या बिराड्याबरोबर असतात, तर हे एक जोखमीचं काम आहे म्हणजे लक्ष ठेवण्याचं.
हो हो,
तर तुमचं कसं काय म्हणजे नियोजन कसं काय असतं?
कसं काय असतं, आम्ही दररोजच ते नेमकं आहे ना ते लक्षात ठेवतो आणि ती वासाने दुसरी काय आपोआप येते आवाजावर.
हा, आवाजावर म्हणजे येते.
हा, आवाजावर येते आपल्या. आणि जे कळप असतो ना, त्या कळपाच्या दुसऱ्या कळपात ती मग वास येतो त्याला, ती बरोबर माघारी पळून येते आपल्या आवाजावर.
हा, नाही समजा जर दोघा तिघांचे जर मिक्स असले एकत्र तर ते कसं करतात?
हा, तरी अलग निघतात आपोआप, वासावर अलग निघतात ना. आपण आवाज मारला ना,
हा
कसं असतं की आपल्या चित्रात असतो ना,
हा
आवाज, हा, आणि
ते आपल्या लक्षामध्येच असतं.
हा,
आवाज मारला की आपण ते आवाज ओळखतात.
हा, ती येतात.
आवाजावरती ते येतात.
हा, आवाजावरती.
एक बकरा जर आपण लहान असला म्हणजे एखादं लहान पिल्लू असलं तर ते मोठं व्हायला किती काय वेळ जातो?
हा हा. तरी आम्ही 20-22 दिवस संघ सोडायला जातो.
हा हा,
घरचा पिल्लू बिराडाव ठेवतो, मग 20-22 दिवसांनी संघ सोडतो. आणि त्याची इकायचं म्हणलं तरी 2-2.5 महिने लागतात.
2-2.5 महिने लागतात.
2.5-3 महिने लागतात.
हा, 2.5-2 महिने लागतात, अडीच.
म्हणजे 20 एक दिवसांनी 22 दिवसांनी ती बकरीच्या पाठीमागे फिरायला लागतो.
हा, फिरायला लागतात. आणि इकरी करायची म्हणलं ना तरी 2.5-2 महिने लागतात.
हा, 2-1 महिने जातात. तरी तो किती काय किलो पर्यंत जातो?
तो कसा आपल्या मेहनती वाचतोय, जशी आपण बाहेरला खाद्य पेंट बिंट चारली तर मग ती जसं ताकद येईल त्याला तसं मेहनती,
म्हणजे तसं ते तयार होतं.
हा,
हा, तसं तयार होतं ते.
तरी 10 किलो पर्यंत.
ते 10-1 किलो पर्यंत जातं, 10-12.
हा, 10-12 किलो म्हणजे आपली मेहनत असेल तसं ती.
हा
आता बकरा 10 किलोचा म्हणलं तरी 5.5, 6-7 हजारापर्यंत जातो. म्हणजे कशी किंमत बकरा राहील ना आपला ताकदीच्या जोरावर
हा,
हा
तसा बकरा हा मार्केट आहे तसे.
तसं मार्केट आहे त्याला किंमत.
जर वजन असलं तरीच मोरलं गिराईक घेणार ना, वजन नसलं तर बकरा नुसता दिसाय तरी काय घेऊन म्हणजे.
हो बरोबर. नाही त्याला नाही होणार, म्हणजे तेवढा वजनामध्ये पण भरला पाहिजे.
हा, आता कार्तिक म्हणलं तरी आपण बाजारात नेली काय
हा
हा
तर जेवढा वजन भरल त्यांना तुकडं करून विकायचं किलो, मग त्यांना पैसे भेटलं तरच त्या घेणार आपली पण किंवा.
हा बरोबर, ते घेणार बरोबर.
आम्ही आता कोकऱ्याला बसलो.
आता कोकऱ्यामध्ये तुम्ही बसलाय
हा, कोकऱ्यामध्ये बसलोय. कोणाला पाहिजे असलं ना सर, आता हे होळीला बेळीला देवाला कार्यक्रमाला घेतात माना बिना द्यायला, आता तर भेटू शकतो कोणाला.
त्यावेळेला बिराडावरती मिळू शकतो.
हा, हो, मिळू शकतो कोण.
म्हणजे आता तुमच्याकडे किती काय अशा बकऱ्या आहेत?
आता आमच्याकडे ही काकांच्या आणि आमच्या 200 बकरे आहेत.
200 म्हणजे अशा देण्यासारखे वगैरे त्यामध्ये म्हणजे विक्री
हा, 200 250. त्याच्यामध्ये तरी 20-25 पिल्ल आहेत द्यायला.
20.
हो का, ही बकरी आहे यंदाची पाट राखायची पिल्लू वाढवल.
हा, म्हणजे हे समोर गेली.
हा, समोर गेली ती.
या सगळ्या बकरी बकरी आहे वाढवलच्या, या राखायच्या. हे बारीक पिल्ल म्हणजे पहिल्यांदा त्यांची केस काढलेली आहे.
हा.
जावळ कसं बोलतो आपण, ते काढलेलं आहे.
म्हणजे ती लोकर काढलेली आहे पण मग ती लोकर पुढे सुद्धा उपयोगी येते ना?
हा, लोकर काढलेले. हो येते बरं. आता सध्या मार्केट राहिलं नाही ना तिला, आता घेत नाही. आता काय नकली निघलंय सगळं.
सुरुवातीला घोंगडे वगैरे लोक घ्यायची, त्या घोंगडीला मार्केट होतं आणि ती घोंगडीला एक वेगळ्याच प्रकारची एक ऊब होती.
हा, घोंगड्या बिंगड्या घ्यायची, मार्केट होता. हा, आणि आता म्हणजे नकली निघाल्यामुळे सगळं नकलीच काम झाले आता.
बरोबर आहे, नकली आलंय सगळं.
हा, नकली झाली आता. तर म्हणजे जेन बिन अजून चालू आहेत, मिशन बिशन घेतात. मग किती 7-8 रुपये किलो, 10 रुपये असं घेतात. पहिले ते 20, 25, 40 पर्यंत जायची.
तिथे जायची
हा, सुरुवातीला. आता कमी कमी होत आहे.
म्हणजे तुमच्या इकडे असे धंदे वगैरे आहेत
आहेत आहेत, आमच्याकडे चालू आहेत आता. जेन बिन घोंगडे बिंगडे करतात ना, त्याला घेतात अजून.
की ही लोकर तुम्ही तिथे नेऊन देता आणि मग तिकडे घोंगडे तयार केले
हा हो, 10-12 रुपयांनी. आता सकाळी
दिवसातून.
तरी
आम्ही 1 वाजता पाजलेली पाणी,
हा
हा
आणि आता तिकडून दुसऱ्या इकडून आली चरून नदीच्या पाड्याला ना, तर आता इकडे बसा आहेत ना बकऱ्या, त्यामुळे 2 टाइम पावायचं पाणी.
हा बसायला.
आता बसवायची.
आता बसाय न्यायची. आता बकरी आलेली करडा बिरडा मिळवायची बारकी, त्यांना पाजायची.
हा, बेरडा
आता गेल्यावर जाळी बिळी ठोकायची, मग करडा पाजायची बारकी ही करायची.
हा
मग त्यांना पाजलं बिजलं की मग काम झाला सगळा.
काम झालं बरोबर.
सकाळी 10 वाजता बाहेर पडतो.
10 वाजता बाहेर पडतो
हा,
9-10 वाजता.
म्हणजे आपलं खाणं पिणं काय होईल, भाकरी वगैरे खाऊन.
9-10 वाजता. हो, सकाळी सकाळी खायची 10 वाजता बकरी.
हम्म
हा
मग आता मग ते काय आणतात कोण कोण बांधून दुपारची, कोण कोण नाही आणत बांधून.
हा नाही
नाही दूध देण्याला म्हणजे पिल्ला बिल्ला इकली की मग दूध देते, शालवाटापैकी देतात.
हा
या बकऱ्यांना एवढं काय दूध नसतं.
दूध नसतं
हम्म
हा, त्यांना किती ओलीस असतं ना की आम्ही मग कारडा बारकी पिल्ल पाजतो. कोणचीला 1 लिटर निघतं, कोणचीला अर्धा लिटर,
अर्धा लिटर.
हम्म
कशी बकरी असेल तशी दुधाची
हा
कोणाला पावशेर निघत.
असे.
तरी एक बकरी किती काय म्हणजे 2 एक पिल्लं घालते का?
हा, 2 पिल्ल घालते. आता माझ्या बकरीने त्या 4 पिल्ल घातलेली मध्ये.
म्हणजे 4 पिल्ले एका बकरीने घातले.
हम्म
हा
हो, घातलेली. कशी 3 घालते का एक घालते कोणी, म्हणजे असं काय त्याचं काय देवा
म्हणजे जशी मोठी असेल तशी तिच्या
हा
जशी असेल जशी.
ताकदीप्रमाणे ती घालते.
हम्म
हा, तशी म्हणजे कवचित 4 वात्यात, कवचित 3 वात्यात असं.
हा हा
म्हणजे बकरीची दोनदा येते, ह्या पण बकऱ्या दोनदा दोनदा येतात आता.
हम्म
हा
पहिले येत नव्हते बरं, आता येतात दोनदा,
हा
हम्म
6 महिन्याने येतात बकऱ्या.
6 महिन्याचा तिचा कालावधी असतो.
हम्म
हो, म्हणजे काय काय येतात काय काय नाही, म्हणजे सगळ्याच येतात. मग
कुत्र्याला कसं का म्हणजे ते असा पट्टा का घातलाय, पट्टा घातलेला आहे
हम्म
ते पट्टा संरक्षण साठी घातलाय.
म्हणजे त्याला त्या चुका वगैरे लावतो
हा
हा, लागू म्हणजे ते कुत्रा आला तरी इथं धरतो पहिल्यांदा कुत्रा
असा पट्टा तयार करून घातला. हा बरोबर आहे, गळ्याला धरतो.
हा
गळ्याला धरतो. मग त्या गळ्याला धरलं की त्याला ती लागलं की त्या पळून जाणार.
हा आणि मग त्याला जखम होत असेल,
हा, जखम होते त्या
हा जखम होत.
जखम धरत.
मग धरत नाही कुत्रा. त्या एकटा पडतो, गावातले एकदम 2-4 कुत्रे येतात ना, त्यामुळे मग त्यासाठी ते पडतं.
हा तिकडे काय.
हो, थोडी हाय शेती बीती बरं, ती काय आमची आई असते, बाबा असते तिकडं काय तिकडं काय थोडे असते येऊन जाऊन, पोरं शाळेत असते तिकडं, म्हणजे असं हाय थोडी.
हा हा म्हणजे शेती करून हा तुम्ही बकरी सुद्धा सांभाळता, हा सुद्धा तुम्ही व्यवसाय करता.
हो बघ, हो करतो. काय तिकडं गहू बाजरी काय असं आहे ज्या जे पाहिजे ती. मग ऊस पण काय काय भरपूर शेती आहे, ती ऊस लावते, ती लावतात.
हा
आपल्याला शेती थोडी असल्यामुळं हा हे हा हो हे
त्याच्याबरोबर हा जोडधंदा तुम्ही करता बकरीचा, म्हणजे तुम्हाला याच्यातनं बऱ्यापैकी 4 पैसे मिळतात.
हो, 4 पैसे मिळतात आपल्याला, धान्य घरचं शेतीतलं होतं आपल्याला, आपलं
हा आणि त्याच्यामधनं तुमचं घर कुटुंब चालतं.
चालतं.
आपल्याबरोबर आता एक पिसोर्डे या ठिकाणचे एक Dhanagar आहेत. तर धनगरांचं एक जीवन हे फार कष्टाळू असं जीवन आहे. म्हणजे या जीवनामध्ये फार मेहनत आहे. तर फार कष्ट आहे त्या जीवनामध्ये, कारण हे बकरी सांभाळणं म्हणजे काय फार कष्टाचं काम आहे. खरं जोखमीचं काम आहे.
कष्टाचं काम, रात्रंदिवसात 24 तास तिथे.
आज या उन्हातान्हात तर तुम्हाला म्हणजे फिरायला लागतं.
हो, फिरायला लागते 24 तास तिथं त्यांच्यापाशी.
हा, 24 तास त्यांच्यावर फिरायला लागतं उन्हातान्हात, बरोबर आहे.
कोणाचं लग्न असलं, कोणाचं काय असलं तरी घरातले सगळे जाते व दोन माणसं तरी बकऱ्यापाशी लागते, कोणाचं काय असू दे लागतो.
बकऱ्यापासून कुठेतरी एक माणूस लागतोच त्यांच्या पाठीमागे.
तरी असतं म्हणजे शेती बीती असती तर सगळी गेली असती कुलूप लावून, पण ह्यामुळे जाता येत नाही, जाता येत नाही याला बकऱ्या सोडून.
हा, बरोबर आहे, कुलूप लावून गेले. हा, बाहेर कुठे जाता नाही येत नाही आपल्याला. तर आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला हे नक्की कळवा. आणि जर का चॅनलवर नवीन असेल तर असे चांगले चांगले दरवेळेला व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोकणी सफर या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.